हाय, हॅलो, नमस्कार. माझ्या नवीन मराठी ब्लॉगमध्ये स्वागत. आणि हे ब्लॉग आहे गुरुवारचा ब्लॉग आहे. आणि आता दुपारचं 3 वाजलेलं आहे आणि आम्ही आता चाललेलो गावाला. गावाला म्हणजे कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं मी, हो, आमच्या सासऱ्यांचं आजोळं तिकडं चाललेलं आहे. तिथं पण एक देवाचा कार्यक्रम आहे, तिकडं चाललेलो आहे आम्ही सगळे मिळून. आणि इकडं गाडीमध्ये सगळं कपडे आणि बाजार काय काय घेतलेलं ते सगळं गाडीमध्ये ठेवा लागल्यात दादा. आणि पोरं इकडे बसलेले आहेत बघा. आणि ताई त्यान बसायला लागल्यात. आणि गाडीमध्ये कसं जागाच पूर्ण झालं आहे, सगळं साहित्य घेतलेलं साहित्य आणि हातरून पण घेतलेलं आहे मी, ते पण खाली टाकलेलं आहे, त्यावर पोरं बसलेलं आहेत. गाडीतलं मधलं सीट काढलेलं आहे आणि इकडं पोरासनी मधलं सीट काढलेलं आहे म्हणून पोरासनी बसायला जागा झालेला आहे. चला आम्ही चाललेलो आहे बघा सगळे मिळून, कसं बसलेलं आहेत सगळे. आणि आमची मोठी गाडी आणलेली नाही ह्यावेळी, आणि ते नवीन गाडीला अजून होड तेन मारायचं होतं म्हणून ते गाडी आणलेलं नाही. इकडे बघा आमच्या गावाजवळच आहे ते तलाव आहे, तिथं पाणीच नाही आहे बघा. पावसाळ्यात ते भरलेलं असतंय. ऊन खूप जास्त आहे इकडं. आणि उन्हाळ्यामध्ये इकडं कसं पाणी कमी लय कमी असतंय. आणि इकडं आम्ही गावाजवळ आलेलो आहे. आणि आमचं गाव सोडून इथं लांब नाही आहे, ते विजापूरजवळच आहे. आणि व्हिडिओ कसं वाटलं प्लीज कमेंटमध्ये सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. इकडे केळीचा बाग आहे बघा. हे घराजवळ आलेलोच आहे मी आता. आणि येऊन आम्ही सगळं आणलेलं सगळं पसाराच काढून ठेवलं इकडं. आणि बाबा ते सगळे बोलत बसलेलं आहेत. आणि हे बघा, हे त्यांचं घर आहे.
आणि हे घर आहे शेताचंच आहे. इकडं ताई आहे, ताई बाहेर आले आहेत आणि इकडे आम्ही सगळे आत बसलेलो आहे. आणि ते आमच्या चुलत सासू आहेत, त्यांनी का कामाला गेले होते, अजून आले नव्हते, म्हणून ते आम्ही येऊन सगळं पसारा त्यांनी ठेवलेला आहे इकडं. आणि इकडं कोथमीर आणलं होतं आणि उद्याच्या शुक्रवारच्या कार्यक्रमाला ते जेवण करायचं आहे, त्यामुळे इकडं तिकडचंच कोल्हापूरवरूनच आणलं होतं ताई. आणि त्या कोथमीर ते आणलेलं निवडत बसलेलो आम्ही. कोथमीर आणि तांदूळ, लसूण सगळं निवडून ठेवलं इकडं आम्ही. आणि उद्याच्या कार्यक्रमाला काय काय लागणार ते साहित्य आम्ही आणलं होतं. ते आमच्या हे आमच्या आजी आहे आणि हे पण जावा जावा आहेत. आणि हे आमच्या बाबासनी मावशी आणि चुलते होते, ते काकाची बायको असं आहे. त्यांनी जावा जावा त्यांनी चौघे आहेत. हे बघा, ते 10 जण सुवासिनीला ठेवायचं आहे, मग त्यांच्यासाठी हे आणलेलं आहेत. उद्या कळेलच तुम्हाला हे कशासाठी काय आहे. आणि हे देवीची मंडप म्हणतात, तिथं लावायचं आहे तिथं देवळात. ते सगळं आणलेलं ते बघायला लागल्यात त्यांनी. इथलं विजापूरवरून आणलं होतं बाबांनी सकाळी जाऊन. हे त्यांचं घर आहे, त्यांच्या घरासमोर आहे हे शेळी आहे त्यांचं म्हशी. आणि इकडं बाहेर स्वप्नील बसलेला आहे. आणि इकडं आमचं कुळदेवी आहे आणि ते त्यांचं ओटी तेन भरायचं आहे म्हणून इकडं आम्ही आलेलो आहे. आणि त्यांचं ससा पण पाळलेलं आहे त्यांचं. ते पोरं आमची पोरं तर बघून किती खुश झालं. आणि हे त्यांचं पोरगं आहे, तेव्हा इकडं बाहेर काढून देत होता. कसं धरलं आहे बघा ते ससा. आणि हे त्यांच्या घराच्या पाठीमागं आहे बघा केळीचा भाग, आंब्याचा भाग आणि लिंबूचा भाग, हे सगळं भाग होतं. आणि हे पुढं पडलेलं आहे शेतात. आम्ही एकदा आलतो तेव्हा कलंगडी होते आणि ह्या वेळेला काहीच नाही ते. आणि पुढं आहे ते केळीचा बाग आहे आणि तिथंच विहीर आहे. आणि ते पण मी पुढच्या ब्लॉगमध्ये, पुढच्या व्हिडिओमध्ये मी शेअर करणार आहे. आणि इकडं संध्याकाळी आम्ही चाललेलो आहे सुवासिनींना हळदी कुंकूला उद्या या सांगायला. आणि इकडं गावा कसं कसं आहे, गावाकडं कसं आहे, हळदी कुंकूला सुवासिनीला सांगताना खोबरेल तेल आणि हळदी कुंकू लावून उद्या या म्हणून सांगून या असं सांगायचं असतं इकडं आमच्या गावाकडचं पद्धती. आणि उद्या सकाळी लवकर देवीची अभिषेक आणि ओटी तेन भरायचं आहे, ते साहित्य आताच काढून ठेवा लागल्या ते आजी. आता संध्याकाळचं 9 वाजलेलं आहे आता. आणि व्हिडिओ इथंच थांबवतो. परत भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.